jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पूर्वी संत महंत छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगे बाबा महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा महापुरुषांविषयी माहिती द्यायचे. मात्र आता काही महंत मंडळी राष्ट्रगीत बदलण्याची भाषा करत आहेत. राष्ट्रगीतामुळे जगात देशाचा मान राखला जातो, मात्र त्याला काळीमा फासण्याचं काम केलं जात आहे, अशी टीका रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनी केली आहे. लोकसभेची निवडणूक ग्रामपंचायतीसारखी लढलो, पण विरोधकांच्या खोटारडेपणामुळे यश मिळालं नाही, असं वक्तव्य महसूल मंत्री आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. शिर्डीत आजपासून भाजपाचे अधिवेशन पार पडत आहे. या अधिवेशनात बोलताना बावनकुळे यांनी हे वक्तव्य केलंय. देवी भोयरे येथील पारनेर सहकारी साखर कारखान्याची बेकायदा विक्री केल्याप्रकरणी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मुंबई आणि Kranti Sugar and Power Limited Pune या खासगी कंपन्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश शुक्रवारी पारनेर येथील प्रथम न्यायालयाने दिले आहेत. या निकालानंतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पारनेर तालुक्यातील जवळे येथे फटाके फोडून जल्लोष केलाय. पारनेर सहकारी साखर कारखान्याची मालमत्ता विक्री करण्यासाठी राज्य सहकारी बँकेने 14.5 कोटी रुपये कर्जाचे बनावट गहाणखत तयार करून कारखान्यावर कर्ज दाखवले होते. गौण खजिन कारवाईसाठी गेलेल्या महसूल पथकाला अडथळा निर्माण करण्यात आल्याची घटना तालुक्यातील चिंचोली येथे घडली आहे. याबाबत नायब तहसीलदार संध्या दळवी यांनी आरोपी दीपक लाटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. महसूलचे एक पथक मंगळवारी सायंकाळी कारवाईसाठी गेले होते. आरोपी दीपक लाटे यांनी दुचाकी तसेच चारचाकी ही आडवी लावत पथकाला कारवाईसाठी अडसर निर्माण केला. सुमारे 25 ते 30 जणांचा घोळका एकत्र आणत भांडण झाल्याचा बनाव केला, असं नायब तहसीलदार दळवी यांनी म्हटलंय. शेवगाव परिसरातील रोड रोमियोंवर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने शेवगाव पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शेवगाव शहरामध्ये बस स्थानक, college road, Sonarpeth main road या ठिकाणी रोड रोमियोंकडून मुलींची छेड काढण्याचे प्रकार घडत आहेत. मोठमोठ्याने हॉर्न वाजवणे तसेच वाहनांची रेस लावणे, महिला व मुलींना त्रास देणे अगदी प्रकारांमध्ये वाढ होत आहे. तसेच शहरांमध्ये वर्दळीच्या ठिकाणी दादागिरी व गुंडगिरी करणे हे प्रकार शहरात सुरूच आहेत.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर संगमनेर रोडवरील दत्तनगर परिसरातील हम रस्त्यालगत असलेल्या आगाशेनगर येथे एकाच रात्री अज्ञात चोरट्यांनी 4 घरफोड्या केल्याने परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की महसूल विभागाचे माजी अधिकारी सतीश पाटोळे यांच्या बंद असलेल्या घराचा शुक्रवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी कडीकोंडा तोडून घरातील रोख रक्कम 50,000 रुपये व 1.5 तोळ्याची सोन्याची चैन असा साधारण 1.75 लाखांचा मुद्देमाल लंपास केलाय. सतीश पाटोळे हे पुण्याला आपल्या मुलाकडे गुरुवारी कामानिमित्त गेले होते. त्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी हात साफ करत घरातील मुद्देमाल लंपास केलाय. संघटन पर्वाच्या माध्यमातून पक्षाची बांधणी मजबूत करताना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्षाला पुन्हा विजय प्राप्त करून देण्याचा संकल्प या अधिवेशनात आम्ही करणार आहोत. मात्र महायुती म्हणूनच निवडणुकीला सामोरे जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांनी नेत्यांना साथ दिली, आता नेत्यांनी कार्यकर्त्यांना पाठीशी ताकद उभी करायची आहे, असं प्रतिपादन महसूल मंत्री तथा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. भारतीय जनता पक्षाच्या शिर्डी येथील प्रदेश अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नामदार बावनकुळे यांनी माध्यमांशी संवाद साधून अधिवेशनामागची भूमिका स्पष्ट केली आहे. यामध्ये प्रामुख्याने त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा उल्लेख करून या निवडणुकींना आम्ही महायुती म्हणूनच सामोरे जाणार असल्याचं सांगून या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत, त्यामुळे पक्षांची संपूर्ण ताकद त्यांच्या पाठीशी आम्ही उभी करणार आहोत, असं त्यांनी स्पष्ट केलंय. श्रीगोंदा तालुक्यातील अजनूस ते निमगाव खुल रस्त्याचं काम अर्धवट अवस्थेत सोडून ठेकेदार गेल्या 6 महिन्यापासून गायब झाला आहे. रस्त्याची धूळधाण झाली असून अनेक ठिकाणी खड्डे पडल्याने प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. अनेक वाहन चालक अपघातग्रस्त सिमेंट काँक्रिटीकरणाच्या रस्त्यावरून थेट खड्ड्यात जाऊन पडले आहेत. या ठिकाणी कोणतेही फलक नसल्याने असा प्रकार वारंवार घडत आहे. माजी आमदार मंत्री बबनराव पाचपुते यांनी हा रस्ता सिमेंट काँक्रिटीकरणाचा करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला.
संपूर्ण जगाला शांतता, सत्य, अहिंसेची शिकवण देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी मानवता धर्म शिकवला आहे. सध्याच्या भेदभाव वाढणाऱ्या वातावरणातून सामाजिक अस्वस्थता निर्माण झाली आहे. चांगल्या समाजासाठी महात्मा गांधींच्या सत्य अहिंसेच्या मूल्याची युवकांनी जपवणूक करावी असं आवाहन करताना गरीब निर्मूलनासाठी युवकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन इंडोनेशियातील गांधीवादी विचारवंत पद्मश्री इंद्रा उदयन यांनी केलंय. संगमनेरातील सह्याद्री व अमृतवाहिनी महाविद्यालयात विद्यार्थ्यांशी संवाद साधताना ते बोलत होते. आपण काँग्रेसचा पराभव केला इतकंच करण्यासाठी नाही, आपण लोकांसाठी काय केलं हे महत्त्वाचं आहे. नाहीतर लोक म्हणतील काँग्रेस होतं तेव्हाही असंच चालत होतं, आजही तसंच आहे, असं ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. शिर्डीत आज भाजपाचे अधिवेशन पार पडलं आहे, यावेळी ते बोलत होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.